जमा करते आता.
कुठे ठेवलात नाही, काय नाही, सर्व संपवलात. मग हो, तू बरी आहेस ना?
काय बोलते, बरे आहेत ना मामी? काय आहे ते मूग?
सॉरी. नमस्कार, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
नाही बरे आहेत ना?
तर आज आम्ही आलो आहे संदेरी येथे मामाच्या काटानामध्ये. तर आता तुम्हाला आमच्या मामाचा काटान दाखवतो कसं आहे ते. आम्ही आलो आमच्या घरी एक प्रोग्राम आहे, त्या प्रोग्रामसाठी आलेलो आहे आणि त्यानिमित्ताने आमच्या आजीला भेटायला आलो आणि आता आमच्या काटानात आलो आहे भेटायला.
हे दाखव जरा. बघा ह्या शेंगा आहेत त्याच्या.
या कुठल्या शेंगा आहेत? मुगाच्या.
मुगाच्या.
तर हे आहे आमच्या मामाचं काटान. तिथे आता मूग काढतायत आणि इकडे आहे चवळी आणि पुढे आहे तो पावटा. तर हे आहे ते शेतकरी जे मामा जे मशिरी लावतायत, त्यांचं सगळं काही इथेच असतं.
मशरीला.
दिवस रात्र ते शेतात असतात आणि आता ते मशिरीला रात्रीसाठी तयार होत आहेत ते मशिरी लावून, कारण रात्री तर डुकरा येतात आणि सायली येतात खायला.
मामी मशरीला आता नाही ना. शेंगा नाही आल्या ना अजून?
हा आहे मामाचा मचान.
मी बरी होती वाटतं ना.
अशी किती जा नाही सांगा कुठं.
आल्यात पावट्याच्या.
किलो हा आहे पावटा.
तर हा आहे पावटा.
कवळा आहे.
आता पावट्याच्या शेंगा सुरू होत आहेत आणि
त्यांनी विकला पण असतील.
कवळे आहेत मामा.
हा उद्याला काढणार आहे ना.
काही दिवसांनी ते पूर्ण शेंगा तयार होतील.
मामा कवळ्या आहेत शेंगा.
तिकडे तयार झालं.
हे कुठे काढतात?
कुठे?
अरे घेतो त्याच्यात तयार झालं.
हा या कवळे आहेत, त्या कशाला काढायचं बघा.
त्याच्यात त्या शेतात
त्या शेतात त्या शेतात झालं.
हे काढा ना असा व्हिडिओ ह्याचा शेंगांचा.
अरे झालं ते काय डोळे डोळे हे आहे का समजा आहे का अजून काला काला बघा हात मारा दोन दोन बघा.
पावटा.
सकाळपासून बोलायचे आमच्याकडे पोरा तीन तीन होती, आली असती काम.
मग अरे टमाटर मोठं माझे मामा कुठंच बघल.
दुकान वाढला बोललो नाही तू.
नाही नाही.
तुमचा फोन का बंद येतोय? कधी मी 3-4 वेळा फोन केला. काल काल नाही, पैसे फोन केला.
पण काढायचं तुम्ही उभं नका राहू, खायचं असेल तर शिजवलं.
अजून
आपल्या पोप
चवली नको बोलतात मामा.
हा मग हे इकडे
ह्याच पावसाची शिजवायला आता शिजवायला ना
जाऊ का आतमध्ये?
पावसा दिसत नाही.
मग घेऊन कोण येईल? गीता लोक येतील त्यांच्याबरोबर येतील.
टाइम भेटा पाहिजे ना.
तुमच्या बरोबर आम्ही काय घेतलं ना कुठून.
लोकांना मग सांगितलं मामा येणार घेऊ नको पुन्हा करू. आता आज विकायला आता 5 4 वाजता.
अरे
मग
तिकडे जुन आहे, तिकडे कवळा कवळा.
तिकडे नाही, दुसऱ्या काठानात ते
नाही पुढच्या ह्याच्यात बोललो.
नाही बोलते, दुसरा काटा नाही. ठीक आहे, ठीक आहे.
पोचते नको.
चला तिकडे वर वाटतं.
तर आम्हाला <clears throat> आज मामाने दिल्या शेंगा काढायला, तर आम्ही थोड्याफार काढतो, जे झाले तेवढ्या जून आहेत त्या.
लागतं हाताला कवळ्या.
हा कसा माहिती आहे, आता हा आठवला की अजून आंब्याची राखण्याची आता मागं लागायचं आहे. पाठीमागं पाठी पाठी
पडशील.
नाही झाडा
पाय दिलास बघ उडवला.
तुम्ही तर तोडाल ना व्हिडिओ काढता काढता.
ठीक आहे,
ह्या पण सांगा
चला चाय बी पिया. तर
नाही नको चहा. तिकडे सोमवारची तयारी करतात ना.
त्यात आहे चाय
हाय थोडे.
द्या एक गोट द्या.
चाय मोफत थोडीच ठेवलं तिने.
हा कप नसतील, कप नाही, हा कप दोन.
तर या आहेत मामी, त्या मामांना दिवस रात्र हेल्प करत असतात आणि आज त्या चक्का काटानात मला सापडल्यात.
चष्मा कुठं लावला मी?
मी तर कालच्यापासून लावितच नाही. ती जिग्याची पोरगी घाबरत चष्मा घातल्यावर.
कसं आली होती.
गलत लावतो ना.
परत
हा एकदा झोडला ना मग पावट्याचा काय खात नाही कोणी. हा मुंगलाच हे जा काय बरी चौरं मी बघितलं.
दुसऱ्या फक्त मुगाच्या ह्या शिजवून खा संध्याकाळी.
तुला आठवड्या घेतेस का? नाही येते ह्यातल्या.
काय काय
घेऊ एकत्र.
ह्यातल्या देते ह्यातल्या आहे
कसल्या?
उडदाच्या हे ह्या घे.
हे उद्याच्या घे,
अरे ना आहेत
नाही दिल्यात
नाही घे.
ना, बस झाल्या.
उद्याच्या उद्याच्या
आम्ही
ह्या का दिल्यात मामींनी?
ने ने.
कोण
एकत्र करू त्या.
हो मग एकाच कारण मग दोघींनी घ्या.
हा वेगळा कशाला?
हो तरी फ्रीज मध्ये खराब नाही होत.
हा कुणाचा आहे?
हा सकाळ.
हो.
पण लागते ना करायला.
उन्हाची उन्हाची
तुम्ही शेती करून घेतला ना?
त्याला आता नको लावू.
हा
लावता त्याची बाटली ह्याच्यात. क्षेत्रवाली पण आली नाही पोरांना याला.
हो कोण नाही.
कोण नाही.
मग आता किती वाजता येणार तुम्ही? बत्ती लावणार आहे?
आता कालोख झाला ना ते येणार
हां, मग परत जेवायला जाणार ते,
नाही, मग जेवायला जाणार मग इकडे तिकडे पण
मग नंतर झोपायला येणार. हां.
त्यांना सोडून परत आली. पोरं गेली ती.
कुणाचं लग्न होता का नात्यात?
हे काय
लग्न.
माझं जाय घरी आहे. उद्या मी फोन.
तर आजच्या मामाच्या शेतातली ही व्हिडिओ कशी वाटली सांगा कमेंट्स करून. धन्यवाद.